आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही परत जाणार नाही.
आणि आम्ही आझाद मैदानावर त्यांनी उपोषणाला बसणार आहेत, आमरण उपोषणाला बसणार आहे.
हे दोघे जण पहा, जिथे मनोज जरांगे हे 26 जानेवारीला येणार आहेत तिथेच हे दोघे जरांगे येण्याआधी 5 दिवस आधीच पोहोचलेत. लातूर ते मुंबई 600 किलोमीटरचा प्रवास करत दोघे आझाद मैदानात पोहोचलेत. मैदानात पोहोचल्यानंतर ते दोघे काय म्हणाले ऐका.
आमचा हक्काचा आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही परत जाणार नाही. राहण्यापिण्या, खाणं पिणं, राहणं सगळं आम्ही पूर्ण तयारी झालेलं आहे. आणि आम्हाला काय परत जाण्याचं काय म्हणजे आरक्षण जोपर्यंत मिळत नाही, जरांगे पाटील जे काय मागतायत ते मिळत नाही तोपर्यंत आम्ही काय परत जाणार नाही, अशा निश्चयाने आम्ही इथं आलेलो आहोत. काय सुरुवातीला गावातून निघालो. माझं नाव संदीप दिलीप गरड, मुक्काम पोस्ट बिरोली, तालुका औसा, जिल्हा लातूर. इथून निघाल्यापासून आम्ही सर्वात पहिलं उजनीला आलो. उजनीत दर्शन घेतलं. उजनीतून दर्शन घेऊन डायरेक्ट पुणे आलो. पुण्यातून <clears throat> Shivaji महाराजांच्या स्मारकावर जाऊन आलो आणि रायगडला जायचं होतं पण जाणं झालं नाही आमच्याच्यानं. आम्ही एकच ठरवलं की सगळ्यात पहिलं आपण मुंबईला पोचायचं आणि जरांगे पाटलांना जे काय लागल मार्गदर्शन म्हणा किंवा त्यांना सपोर्ट म्हणा, त्यासाठी आम्ही मुंबई इथे आलेलो आहोत. मला काय एवढंच बोलायचं.
मग हे आंदोलन नेमकं कुठल्या ठिकाणी होणार आहे? असं म्हटलं तर शिवाजी पार्कमध्ये होणार आहे की आझाद मैदानात होणार आहे? तर तुम्हाला काय माहिती मिळाली, काय सांगाल?
आम्हाला अशी माहिती मिळाली की आझाद मैदानाला <clears throat> आंदोलन होणार आहे, नंतर शिवाजी पार्कला जाणार आहेत आणि पूर्ण मुंबईत व्यासपीठा म्हणजे पूर्ण मुंबईत व्यासणार आहे आम्ही आणि पूर्ण मराठा, एक मराठा लाख मराठा.
मी कदम बिभीषण शाहराज, राहणार बिरवली, तालुका औसा, जिल्हा लातूर. या ठिकाणून 650 किलोमीटर मोटरसायकलीवर maratha aarakshan संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांना समर्थनार्थ म्हणजे समर्थनार्थ पाठिंबा त्यासाठी आम्ही आझाद मैदानावर त्यांनी उपोषणाला बसणार आहे, आमरण उपोषणाला बसणार आहे. प्रवास करीत मुंबई आझाद मैदान मराठा पत्रकार भवन इथं आलो आहोत. लातूर ते मुंबई हा 650 किलोमीटरचा प्रवास आहे. मोटरसायकलीवर आम्ही आमच्या पद्धतीनं नियोजन करून हातरा पांघरायचं, सगळं सोबत साहित्य घेऊन पुणे, आळंदी, देहू असा प्रवास करीत मुंबईला आलो रात्री 11 वाजता.
तर मोटरसायकलवर 600 किलोमीटर प्रवास करत दोघे आंदोलनस्थळी पोहोचले आहेत. मनोज जरांगे सध्या नगर जिल्ह्यात आहेत. 26 जानेवारीला ते मुंबईत येतील. आझाद मैदान की शिवाजी पार्क जरांगेंचं आंदोलन स्थळ कोणतं ते अद्याप ठरलेलं नाही, पण त्याआधीच हे दोघे मराठा आंदोलक मुंबईत आलेत आणि आरक्षण मिळाल्याशिवाय परत जाणार नाही असा पवित्राही त्यांनी घेतला. त्यामुळे या दोघांची चांगलीच चर्चा रंगली आहे. आता हे दोघे आरक्षण घेऊन परत जातात, जरांगे मुंबईत येतात की त्याआधीच त्यांना थांबवलं जातं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच या मराठा आंदोलनाविषयी आणि जरांगेंचं मुंबईकडे येणं याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.